तर बसले बुलेट मांजर.
एक तिकडे
तर एका माकडावर एक माकड. कसे आहात तुम्ही?
नको मग तू समज मध्ये
I hope तुम्ही सगळे मजेत असाल.
तो नाही, तुझा नवीनवाला तो आणशीचा
आपला नेहमीचा प्रश्न, खात्याना खालाच पाहिजे.
तर काय
आज ब्लॉग
पण ना.
बुटा घालून ओवाळा.
चालू केलं डायरेक्ट साडेनऊ दहा वाजायला आलं.
ती कसं वळणार?
आत्याने काकांची Anniversary आहे.
मग आता कोण ओवाळील?
तर कंटेंट नव्हता, कंटेंट नव्हता, आज कंटेंट भेटला. ब्लॉग चालू केला मस्त आहे की नाही.
इकडं काय लिहिलंय बघ,
इकडे श्रिया आणि आमचा
इकडं बघ काय लिहिलंय बघ.
लाईक
चल घे चल.
नाही
हिनी परत रिटर्न टी शर्ट करायची आहे, ती घातले तिने ना.
नाही रिटर्न ती नाही.
दादाने दाखवतं काय घातलेला.
हे घ्या दिवा.
तर केक कट करून घेऊ, थांबा दाखवतो.
हा
इकडं बसल्यान मस्त आहे की.
बाबू, तू नाडी आतमध्ये टाक.
हॅप्पी Anniversary काका, पुन्हा एकदा हॅप्पी Anniversary
ऐ, ती चड्डी काढ ना, ती बरोबर नाही दिसत.
काका. मग काय आत्याला काय आणले काय?
त्याला काय नाही.
आम्ही दोघं तसेच.
ए बाय, चड्डी सारखी कर.
तसंच ही बघा.
चड्डी दुसरी घाल ना, ती बरोबर दिसत नाही.
तर केक कट करून घेऊ मस्त की ना.
राहू दे.
फुल पॅन्ट घाल.
काश्मीरची अख्खी
इथेच पडलं चॉकलेट खाऊ का?
ए
ॲमेझॉन ॲमेझॉन ॲमेझॉन.
हळूहळू संपल तसा पण.
पडलेलं तिथं.
तर चला केक कट करून घेऊया.
अरे चड्डी बघ ना तू, ही पण भरली ना अजिबात.
आहो बोला.
आणशीची टीका लाव.
<laughs> तुम्ही कुठे
मोठा लाव वरती
नको मोठा, जरासं लाव.
नको हा नको.
ना, मोठा लाव.
बस बस.
मम्मा आपण
हा, परत चिटकव.
पैसे टाका. लाव.
तुम्ही टाका.
ए
पैसे टाका बोलत
तुम्ही ठेवता, तुम्ही ठेवता.
आखा. एवढा गरम होता, फॅन लावला लगेच.
हे पण दे.
नाही, या.
हो स्मार्ट डम.
धामा आहे ती सगळ्या गोळ आहे. ए, ए, ठेव.
त्याला नको लावा, त्याला नको लावू.
आम्ही खात नाही.
नाही लाव, ती चिकटवते केक.
हा खोटी बोलतो ना तू.
केकवर नको चिपकवू.
पप्पाने गिफ्ट काय आणले ते सांग.
केक वर नाही लाव, केकचा Cream
केक वर नाही चिपकत.
घे.
Happy anniversary to you, happy anniversary to you, happy.
To you, happy anniversary to you, happy birthday mom and dad, happy birthday to you.
अरे तसंच बोललेलं.
तंग तडंग तंग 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 तंग.
तन तड तन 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 बार दिन ये.
हे बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम
काका काका इकडे घ्या ना.
कापतील आणि वरचा क्रीमच भरवतात बोटाने.
जियो हजारों साल, ये मेरी
आत्या
बघ तिकडं बघ, तिकडं झाला तोंडात टाकायची घाई.
है आरज़ू. Happy birthday to you,
uh
अरे जरासं जरासं.
happy birthday to you happy birthday to
sugar केली. uh day to Sunil.
Mummy आणि पापा.
आ
पप्पांना भरा,
birthday to.
काका केक भरव चल.
Mummy पप्पांना भरा.
बस मला बस.
तर आता सगळे बसल्या तशी केक कट करून झाला.
तरी पण तरी पण तोंड काला का?
यो बावला ओरायन मॉलमधनं चोरून आणलेलं आहे, चोरून.
थांब, नाही मी तिकडे जातो बघ लगेच बरं.
कुणी सांगू का?
ए तू इथे.
सोम विलास फडके, राहणार नांदगाव. नाही केक वर जोर घेतले.
हे काढे. ए म्हणजे
काय चल काय चल.
फोटो काढता, फोटो काढता, थांबा. हे होल्ड होल्ड होल्ड.
तरी पण.
कट करून झाला. आता आल्या स्पाइस वाडीमध्ये. नाही बघा आलेला गाडीन बसलेली Spice wadi.
चला आता आतमध्ये एंटर करताव, कुठं बसायचा कुठं नाही. गाईस तुम्ही स्पाइस वाडीमध्येच असाल ना, फोर व्हीलर घेऊन ते फोर व्हीलर पार्किंगला मागतील. शक्यतो नाही देता आली तर नाही द्या, आपली गाडी आपणच लावा, कारण की गेल्या फेरी आमची इर्टिका आहे घासलेली, म्हणून आता आम्हीच गाडी लावली. नेक्स्ट झोन आणले बघ गाबदिली. आता कोण बसले? मांजर बसले बुलेट वर, मांजर कसले क्यूट आहे. तुम्हाला कसा वाटतंय एका माकडावर एक माकड बसले? आईला डेंजर, एका माकडावर एक माकड. जोकरवाली, एका जोकरवर एक जोकर बसले. कशी उंदरी आहे? अरे सिसो आहे श्रिया.
चॉकलेट.
काय वाटतं कुठल्या जत्रेत आल्यासारखं वाटतं.
हा,
हा बोलत ही मांजर कव दर्शी बुलेट वर झोपले, उतरतच नाही.
रॉयल एनफिल्डला सोडतच नाही.
हात धुवायला लागतील. रॉयल एनफिल्ड वर बसले, रॉयल एनफिल्ड आवडले तिला. फायनली ऑर्डर केले, ऑर्डर सांगितलं तर येईन तर येईन. तुम्हाला दादाची कलाकारी दाखवतो.
एका फुटेल.
पाणीच पिता आल्या दर्शी ही दादाची कलाकारी बघा. आहा. कौन से होटल में थे सीखने को?
इडली चटणी पण, इडली चटणी पण.
उसको क्रिएटिविटी बोलते.
क्रिएटिविटी या. तुमको क्या चाहिए?
कुछ नाही.
नुसतं लिंबू आणून दिला, लिंबू व खा. तुम्हाला कसं बोलायचंय? तुम्ही आज पार्टी दिली आम्हाला, त्याबद्दल चार शब्द. चाळीस वर्षाच्या नंतर कसं वाटतंय?
एकोणचाळीस.
मजा वाटते.
<laughs>
टेन्शन आलं त्यांना.
टेन्शन आलं.
अरे खा, मजा करा.
दादा टेन्शनच देतो बाहेर गेल्यावर.
जीवा बोलता.
आणि माझी रेसिपी बघा, पाण्यात बुडवाना चमचा अंडे अम
आता गुलाबाचे फुलं बनवलेली
अंडे लगे फोडली पोहायला.
राहू दे ना,
हो काय
एक बाटी तर लागणारच ना.
ते नाही बोलत वाला
तुळशी
ऑन लव. स्पेशल पहिला स्टार्टर
नको आता अंडा
नाही, अंडा नाही.
आलेला आहे,
नाही ना.
असं याला असं
लॉलीपॉप.
अंडा
कोटिंग लावली असेल,
अंडा असेल मग
नाही त्यांना.
लॉलीपॉप लॉलीपॉप
ते दुसरा येईल ना त्याला.
याच्यात अंडा आहे.
मग अंडा आहे.
जोर घेतली आहे. अंडा आहे आत्याला नाही अंडा चालत.
कोबी कसा धरतोय?
कोबी खायला बरोबर आहे, खा तू बाय.
कोबी
तुझं काय तुझं काय
मागवले प्लॅटर आलेला आहे,
त्यात बरोबर बाबू बसला ते फक्त जेवायला नको.
आता जरासं तिखट
तंदुरी करतात तंदुरी.
तिखट असतं तंदुरी.
आहे, तिखट आहे, तिखट आहे, तिखट आहे.
ए
चला खाऊन घेऊ.
लागलं चिकन.
हा जेव्हा खाते
केव्हा आल्यासारखा स्टार्टर खपवले. वहिनी वहिनी गटली झाली, गटली.
संपली माझी कॅपॅसिटी. ते नेहमीच आहे, दादाला माहिती. उगीच भांडण होतात आमचे.
दादा क्षमता अजून किती?
दादा
मी खातो, मला काय नाही भाग, हळूहळू खातो पण खातो.
दादा बिंदास खातो, हळूहळू खातो. हे बघा कुत्र्यासारखा खाते मी.
तुला
काही पण रंगरंगोटी गेली.
हा देतो थोडासा.
ट्रिपल राईस आहे.
ती तिखट खाईल ना.
काय तिकट डेंजर येते.
बस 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 बस.
नको तिखट राईस.
<laughs> नको तिखट राईस म्हणता. घेता एक ट्रिपल राईस आहे ना. इकडे बिर्याणी आहे. आता यानं शियाडी वाटाणे अंडा खाता का? मला दे.
घे, घे.
बर
जेवून झाला, पोट भरला, गोडे फरार. आता दादा आपलं जेवण झालेलं आहे मस्तपैकी.
हम्म, मग
आता ते बिल बिल येईन. आपण जसं गाडी जाऊन वेटर सारखी गाडी बाहेर काढून आणू, शेट लोक बिल पे करून येतील.
करते नाही ते आता मी करते, जे त्यांची नको घेऊ.
टिंगल करतात. हे लिंबू सरबत आणून दिलेलं आहे पियाला, पिऊन घेता. <laughs>
पप्पा लिंबू सरबत.
हा आहे लिंबू सरबत घ्या.
हे तो आदुवाचा आहे, लिंबू सरबत नाही आहे काय, आदुवाला आहे मेंटल.
हा तू असं आहे.
तू जेव, मग तुला पण देतील.
सरबत नाही त्याचा काय.
हे जेव चाल फटाफटा.
लॉल झाला श्रिया.
आपण घरी जाऊन पिऊ.
ए, पाणी थंड आहे का सर? बरोबर तिथं
नाही ना, गारवाला आहे.
राहू असं होतं गरम
दगरा बेकूर मारतील. चला
ये तो टाक.
संपलाच ना.
पोट भरला.
ती पण नाही पप्पांना भले खाते. काही स्टार्टरच किती खाल्ले.
लिंबू सरबत पिता.
मी पहिल्यांदा चिकन खाला आहे, मी कधी चिकन खाला
आत्यानी चिकन पहिल्यांदा खाले तर आता नुसता चिकन.
खाल्लेलं आहे, म्हणजे नुसता चिकन खाल्लं का नाही?
दादा तिकडे तुझी पोर बघ घसरून पडले.
हे बघ असं साफ सूफ केलाय.
साफसूफ हा,
साफ सूप.
अरे असं संपलं टाकून द्या ना.
मस्त मस्त.
मग काय
काकांचं रिएक्शन घे.
जेवा कशाला
वाटच बघत वाटच बघत होते, स्वतःला समजत नाही आपल्या पोटाला किती ते.
काका खातान तरी आत्या बोलत नसला संपत
श्रियाचं एक ठीक
हे
टाकून द्या ना
आहे.
घ्या पाणी, घ्या पाणी घ्या, चला पाणी घ्या.
बोलत. चला ठीक आहे ठीक आहे दादा.
ठीक आहे का? झालं का आता? तो पिऊ नको.
असते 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 हे आधी आधी
पिशील बिशील.
टिंगल करतो दादा पण माझी, काय करू आता. आलेला आहे श्रिया, आपले टिश्यू पेपर घे.
नाही, सतराशे अठराशे
मी किशन भरून नेतो होता राहिलेला
चौदाशे.
नाही, भात साडेतीनशेचा वगैरे होते ना दोन्ही पण, सतराशे अठराशे पर्यंत असेल.
किशन भरून. मला ही डिश आवडली. तर कोण ऐकत नाही तर घेते गपचूप टी शर्टमध्ये घालून. अजून खातो बाबा, पहिल्यांदा
तुझ्या मोबाईलमध्ये आहेत पैसे ना?
बाबा
खपवला.
हा आता जर नंतर काढू का?
काय
मोबाईल मध्ये बोलतो दे, मग देऊ.
नाही तुमचं नसेल तर
आलेला आहे.
तीस रुपये वॉटर नऊशे नव्वद तीस सत्तर लॉलीपॉप. हां,
दाब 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 दाब.
स्वस्तामध्ये.
हा ठीक आहे ठीक आहे, दोन हजार.
या तीस रुपये वॉटर
सो बिल आलेलं आहे शेट.
हा
चला चला चला, आता आपण उठूया.
काय गरज नव्हती तुम्हाला.
आता सुनीलचे पैसे
ऑनलाईन करा चालेल.
ना त्या ना
हा
ऑनलाईन काय चालेल स्कॅनरवर बिल पे करता.
जाऊ दे, जाऊ दे, त्यांच्याकडनं पार्टी आहे.
हा ठीक आहे, चालेल. अच्छा, काकांची Anniversary आहे.
ते काका पण बोलताना ऑनलाईन करा.
काकांची Anniversary आहे.
अच्छा,
सुट्ट तुटं किती आणला बघ.
दिलं
ते ते बघ.
Happy anniversary तुम्हाला पण आहे.
happy anniversary.
एकोणचाळीस वर्ष, चाळीस वर्ष चालू करा.
चाळीस वा
तिकडं मॅच सत्तावीस बॉल फोर्टी सेवन.
आपण चाळीस इकडेच बनवू, मस्त डेकोरेशन वगैरे करू.
हा
हो,
बघू बघू
तर ऍक्च्युली
करू करू.
बघू बघू.
मिस करतो इकडे डेकोरेशन बी.
हा,
त्याचं काय देऊ नका, मी माझ्याकडून करून देईन
हा का
चालेल चालेल चालेल.
पुढच्या वर्षी मी येतो
शंभर
बघू बघू
इकडे.
टक्के.
हा, कधी आला तर मग
बघू जमले असले बघू.
हो हो, नक्की.
वैभव नाव म्हणून आहे.
वैभव कुठले तुम्ही?
हा, ते सर्व मिस करतो कारण काकांसाठी.
कुठले?
मी रोयाच आहे, आता सुकापूरलाच राहतो.
रोह्यात आहे का?
अच्छा
झाला तर मी ओपनिंग पासून इकडे आता तीन वर्ष झाले पूर्ण.
हे घे.
अच्छा अच्छा.
चला
या चाळीस वर्ष इकडे बनवतो.
आधी आम्ही सुकापूरला होतो पुष्पश्रीमध्ये,
अच्छा अच्छा,
काका, डन बोला, डन
आता बाराकीला आहे.
ठीक आहे,
दे.
डन डन
या नक्की या.
ठीक कशाला.
या.
बाटली घे सुप्रिया. काय आहे का गरम पाणी थोडंसं?
स्पेशल.
गार पाणी प्यायचं
इकडं काय चाललंय बाबा?
दोघे पण दोघी पण तशाच आहेत त्या मायले.
चला.
बस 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 बस.
घ्या ना माझ गोली शॉप गोली.
घे गोले त्याला.
Done.
आणि
See see
तिची गोडवाली घे
ते किरण
this moment.
गोडवाली.
वाली किरण वाली
Finally party भेटलेली आहे चाळीस वर्षातून,
चाळीस वर्षानंतर. काय काका दिलदार आहे.
चाळीस एकोणचाळीस एकोणचाळीस वर्ष.
अडतीस वर्षातून.
का
तुम्हाला एकोणचाळीस, मला अडतीस.
हा तुला.
काका दिलदार आहे. राजा दादा आल्यावर पण आम्ही जाऊ.
तू आता वाटच बघ.
मग एक सुनायला तिकडे दुसरं सुनायला राग येईल ना.
बरोबर आहे.
झालं ना तिला वजरी करू परत
आपलं खाऊन घरी जायची वेळ. श्रिया जरा आता डबल माकराव बसत. स्पाइस वाडी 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 स्पाइस वाडी. आता मला एक समजत नाही, स्पाइस वाडीचं नाव स्पाइस वाडी काय? इथे पहिले वाडी होती.
नाही का ते देतात ते परत नाही ना त्याला.
हा
काय स्पाइस वाडी.
हा स्पाइस वाडी. I don't know.
चला जायचं ना.
चला झाला कर बघा माकर माकर आहे का इकडं? बुलेट घ्यायची का काका?
बुलेट घ्यायची होती ना.
रॉयल एनफिल्ड, रॉयल माणूस. शेट आजच्या दिवसावरती तर शेट डबल जाता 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 पण बसत.
मग गाड्यावर बोलतात बंद कर.
एका माकडावर एक माकड बसले.
परत तोच बोललो ना, सॉरी सॉरी. चल मी जातो, बाय. मी जातो, बाय. झाला खाऊन जायची वेळ आली, जाता घरी. Bye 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 bye. त्यानंतर फोटोशूट चालू चालू घरी. ती तरी ऐकत नाही, अजून बसलोय. आली. चल हात धर, चल थांब, हात धर, हात धर, हात धर. आमची बाय गाडी आलेली आपली. चला घरी जाऊ. काल ब्लॉग एंड करायला विसरलो. आत्यांच्या Anniversary च्या हॉटेल बिटेलशी आलो, घरी आलो, थोडी आईस्क्रीम खाल्ली येता येता, नंतर डायरेक्ट झोपलो. तर आता ब्लॉग एंड करते. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. फटाफट सबस्क्राईब करा आणि शेअर करा जास्तीत जास्त. Thank you so much for watching. Bye.